खासदार संजय जाधव, आमदार राहुल पाटील हे वारंवार अ, त्यांच्या भाषणामध्ये तुमच्या टीका टिप्पणी करतायत की डॉक्टर निवडणुकीत उभे आहेत. तुम्हाला काय वाटतं, तुमचं नाव मोठं झालं तर खासदार तुमचं आणि आमदार तुमचं नाव घ्यायला म्हणजे तुम्हाला तुम्हाला वाटायला का तुम कुठेतरी अ, मतदारांमध्ये ह्याच्यामध्ये तुमचं नाव ते सतत मोठं करायला?
हे बघा, Parbhaniची जनता ही फार सुज्ञ आहे, समजदार आहे. खासदार आमदार काय एकत्र आले हे त्यांना माहिती आहे. आतापर्यंतच्या मागच्या पंधरा वर्षाच्या काळामध्ये खासदार आमदार तेव्हाच एकत्र येते ज्यावेळी निवडणूक असते. साधं सरळ गणित आहे. दोघांची विचारसरणी वेगळी आहे, दोघांची कार्यपद्धती वेगळी आहे. निवडणुकीपुरतं एकत्र येणं आणि वार करणं ह्या गोष्टी निवडणुकीपुरत्याच ठीक आहेत. सुज्ञ जनता जाणून आहे काय व्हायला आणि काय नाही व्हायला तर. आणि वारंवार माझंच नाव चर्चेत यायला लागलंय किंवा आमच्याच टीमचं नाव चर्चेत यायला लागलंय. माझं असो, सागर शिंदे असो, अभिजित मुंडे असो, क्रिकेट खेळतात, अमकं करतात, धमकं खेळतात, किंवा मग उर्मिला वाघमारे असो, अमोल वाघमारे, आमचं नाव चर्चेत त्याच्यासाठीच यायलंय कारण की आम्ही सध्या लीडला आहोत. आम्ही चर्चेचा विषय बनलोय म्हणून ते चर्चा घडवत आहेत आणि आणखीन चर्चेचा विषय बनवत आहेत.
काय वाटतं, विरोधकांच्या तंबूमध्ये घबराट सुटली का डॉक्टर Survase यांच्या नावानं?
हे मला नाही माहीत, पण वारंवार माझ्या नावाचा जो उद्धार चालू आहे ना वेगवेगळ्या सभेमध्ये, मला तर हेच वाटतं की तंबूमध्ये घबराट सुटली असेल. हे बघा, मी डॉक्टर आहे, मान्य आहे मला, पण मी सामाजिक काम केलं ना, करतोय ना. मागच्या पंधरा वर्षामध्ये रात्री बारा वाजता हे आमदार साहेबाच्या आणि माननीय खासदार साहेबाच्या स्टेजवर कोण भाषण करतं? जनतेला माहिती आहे ना, बघितलंय त्यांनी. मग जर सामाजिक काम करत नसेल, मी जर चर्चेचा विषय नसेल किंवा मी जर नगरसेवक म्हणून कॅपेबल त्यांना वाटत नसेल, तर मग रात्री बारा वाजता मी स्टेजवर बोललो का? त्यांनी मला का बोलवलं? प्रत्येक वेळेला माझी भाषणं का झाली? ही जनता हुशार आहे, राजकारणामध्ये या गोष्टी घडत असतात. मी त्या दोघांचाही रिस्पेक्ट करतो, माझ्या अपोजिशनचाही रिस्पेक्ट करतो. ही निवडणूक आहे, जनता हुशार आहे, जनता समजून घेते. पूर्वीसारखा काळ नाही राहिला आता. आता जनतेच्या हातामध्ये अख्खं जग आहे, मोबाईलमध्ये सगळ्या गोष्टी कळतात. मागचे व्हिडिओ बघतात, पाहतात, मी कुठं संघटनेशी जोडलेलो आहे, आमदाराच्या जवळ आहे का, खासदाराच्या जवळ का. हे बघा, परभणीकर आमदार आणि खासदाराच्या जवळचे मोजून तीन चार लोक आहेत, त्यातला मी आहे. आमचं दोघांशी फाटलं नाही, दोघांशी जुळून आहोत. या निवडणुकीमध्ये राहणार आणि भविष्यात जुळून राहणार हा विषय नाही, पण हा निवडणुकीपुरता विषय असतो. प्रत्येक वेळेला आमच्या नावाचा उद्धार करताय म्हणजे काहीतरी झालेलं असेल कदाचित.
तुम्ही चर्चा अशी आहे, तुम्ही चोवीस तास अवेलेबल राहणार का नागरिकांसाठी?
बरोबर. चोवीस तास नाही का अवेलेबल राहिलो मागच्या पंचवीस वर्षामध्ये? मागच्या सिव्हिलमध्ये चोवीस तास अवेलेबल राहिलो तीन वर्ष. माझ्या दवाखान्यामध्ये मी चोवीस तास अवेलेबल राहिलो. चोवीस तास अवेलेबल म्हणजे नागरिकांची अपेक्षा काय राहते? आता जे पूर्वीचे नगरसेवक होते, समजा मागचे पंधरा वर्ष, दहा वर्षामध्ये, दहा पंधरा वर्षामध्ये प्रभाग दहामध्ये जे नगरसेवक होते चोवीस तास अवेलेबल होते का? रात्री बाराच्या नंतर ते दरवाजे बंद राहायचे. माझा दरवाजा तर चोवीस तास उघडा आहे ना साहेब. तुम्ही रात्री दोनला माझ्याकडे येऊ शकता, साहेब असा असा प्रॉब्लेम आहे. आणि सिस्टीम लावायला आम्हाला कळतं, सिस्टीम कशी लावायची, सिस्टीम कशी ऍक्टिव्हेट करायची, प्रभागाचा कसा विकास करायचा हे आम्हाला कळतं.
नाली काढली का घंटा गाडी एक तासात येणार आहे, लाईट गेली दोन तासात येणार आहे, पाणी दोन तासात सुटणार आहे, एवढे तीन मेसेज सोडले म्हणजे काय नगरसेवक काम झालं काय? अरे प्रभागाचा विकास बघा, रस्ते बघा, नाल्या बघा, घनकचरा व्यवस्थापन बघा, आरोग्याचा प्रश्न बघा, उठलेल्या ते रिझर्वेशन जे पडलेले आहेत बालाजीनगरमध्ये, लक्ष्मीनगरमध्ये ते काढा ना. मागच्या पंधरा वर्षात कुठं कुणी काय रिझर्वेशन काढलं? मेघना दिदीने आता प्रश्न उपस्थित केला आहे, आम्ही रिझर्वेशन काढू, आम्ही तुमचे पी आर कार्ड पट्टे ओढून देऊ, प्रभागाचा विकास करू, याच्यावर बोला ना. मागच्या गोष्टी काढण्याला काय अर्थ आहे आता?
तर तुमच्या प्रभागात मी पाहिलो ते बॅकसाईडचा जो पट्टा आहे तिकडे स्लम एरियामध्ये पावसाळ्यामध्ये लोकांना प्रचंड गैरसोयीचा सामना करावा, त्याच्याकडे कोणी लक्ष देत नाही. तुमच्या प्रभागात तुम्हाला असं काय वाटतं, कोणते कोणते मुद्दे आहेत की ज्यावर तुम्ही तुम्हाला लक्ष द्यायची गरज आहे? निवडणूक
हे बघा, प्रभाग दहा मध्ये आमच्या मेघना दिदी बोर्डीकर पालकमंत्र्याचं घर आहे. योगायोगाने सत्ता बीजेपीची सगळीकडे आहे. प्रभागाचा विकास करायचं बोर्डीकर साहेबांनी आणि मेघना दिदीने ठरवलेला आहे, ते करणार. आम्ही निवडून येऊ का न येऊ ते करणार, हा त्यांचा शब्द आहे. प्रत्येक देवाऱ्यामध्ये त्यांनी ही शपथ घेतलेली आहे आणि ते जनतेसमोर घेतलेली आहे, जनतेला माहिती आहे, जनतेला सगळ्या गोष्टी कळतात. प्रभाग दहा मध्ये मागच्या पंधरा वीस वर्षामध्ये वीस टक्के जर पट्टा समोरचा सोडला, वैभवनगर घ्या, योगक्षम कॉलनी घ्या किंवा पाठीमागचं प्रभावती नगर घ्या, त्याच्यानंतर एखाद्या वेळेस तुम्ही सहकार नगर घ्या, हे सोडून ऑडिट नगर, चिदरवार नगर, बालाजी नगर, बापू नगर, लक्ष्मी नगर, त्याच्यानंतर त्या शिवनेरी नगर, त्याच्यानंतर शाहू नगर, भारत नगर, ही जनता तुमच्या प्रभागातली नाही का काय? त्याच्याकडे कोण बघणार आहे? त्याच्याकडे कोणतरी पहा ना, या लोकांकडे बघा. त्यांच्याकडे आता दिदी बघायला लागल्यात, साहेब बघायला लागल्यात. प्रत्येक कॉलनीमध्ये आमची सभा झाली तर तिथे लक्षात आले काय परिस्थिती आहे काय नाही. तर आता ह्या गोष्टीकडे लक्ष दिलं तरच कळेल ना. तर माझं एवढंच मतदारांना म्हणणे आहे की जे की डेव्हलप कॉलनी आहेत, तुमचं एक मतदान त्या ऐंशी टक्के लोकांचे प्रश्न सॉल्व्ह करेल. कुठले प्रश्न आहेत? रस्ते नाही, नाल्या नाही, पावसाळ्यामध्ये गुडघ्या इतका चिखल राहतो, आरोग्याचा प्रश्न आहे, तिथं काहीतरी रिझर्वेशन आहेत म्हणून रस्ते डेव्हलप होत नाहीत. रिझर्वेशन उठवायचा शब्द साहेबांनी दिदीने दिलेला आहे. ह्या गोष्टी घडल्या तर विकास घडेल. हा विकास घडला तर आमच्यावर जास्त लोडही येणार नाही ना. आम्हाला नगरसेवक म्हणून काम करताना विकास करायचा आहे, जेणेकरून नळ आलं का, पाणी आलं का, लाईट गेली का, लाईट गेली का, चार मेसेज आम्ही करणार नाही, याच्या पलीकडे जाऊ.
सर, निवडणूक ही आता सोपी राहिलेली आहे, कारण निवडणुकीमध्ये प्रस्थापितांनी पूर्ण कब्जा करून टाकलेला आहे. तुमच्या विरोधात अं, एक मंत्र्याचे चिरंजीव आहेत, काय वाटतं तुम्हाला, किती खडतर प्रवास आहे तुमच्यासाठी?
हे बघा, आम्ही चारही नव्या कोऱ्या पाट्या आहोत. मी डॉक्टर Survase, सागर शिंदे, अभिजित भैया मुंडे त्यांचे मिसेस उभी आहे आणि अमोल भैया वाघमारे. आम्ही चारही कोऱ्या पाट्या आहोत. आमच्या कुठला डाग नाही, कोणी डाग लावू पण शकत नाही, शंभर टक्के खात्रीने सांगतो मी. आमच्या विरोधामध्ये, माझ्या विरोधामध्ये ड मध्ये माननीय माजी मंत्र्याचे चिरंजीव आहेत, मान्य आहे आम्हाला, प्रस्थापित आहेत. पण त्यांनी काय चालू केले, नात्यागोत्याला फोन करायचं, बंगल्यावर बोलून घ्यायचं, याला धमकाव, त्याला सांग, याला सांग, त्याला सांग. अरे विकासाच्या मुद्द्यावर या ना समोर स्टेजवर एकत्र, आम्ही तुकडे पाडतो त्याची, तुम्ही त्याच्याविषयी बोला. मागच्या पंधरा वीस वर्षामध्ये काय बोलले ते बोला, काय काम केलं ते बोला ना, ते आम्ही बोलायला तयार आहे ना. ऐंशी टक्के भाग डेव्हलप नाही त्याच्यावर तुम्ही बोला, आम्ही बोलायला तयार आहे. या सगळे मैदानामध्ये समोर चर्चा घडवा.
चॅलेंज देतात त्यांना.
हे बघा, मी आव्हान करतो, चर्चेला समोर या, समोरासमोर डिबेट घडवा. आम्हाला कळतंय ना काय झालं आणि काय नाही. तर पहिल्यांदा आमच्यामुळे माननीय माजी मंत्र्यांचे चिरंजीव आणि बाकीचे लोक बुलबुले साहेब सोडून पहिल्यांदा दारात नमस्कार घालून वाकून उभे आहेत. आमचा इथंच विजय झाला साहेब. याच्या पलीकडे काय? याच्या पलीकडे चालेल, लोक ठरवतील, लोक सुज्ञ आहेत, लोक विचार करतील.
पैशाचा पाऊस चालू आहे तुमच्या वार्डात आणि असं ऐकायला मी की अं, काही कर्मचारी सुद्धा कामं करायला पण तुमच्या वार्डात कर्मचारी.
हे बघा, प्रस्थापित लोक आहेत, प्रस्थापित लोकांची सिस्टीम लावलेली आहे. त्या सिस्टीम
हे कितपत योग्य आहे वाटतं तुम्हाला कर्मचारी, शासकीय कर्मचारी कामं करायला?
आल्यात काही गोष्टी कानावर, पण ते कन्फर्मेशन आमच्यापर्यंत नाही. कानावर आले, लोकांना कळतंय, लोकांना माहिती आहेत काय गोष्टी घडल्यात काय नाही. तर आम्ही नवीन लोक आहेत, आमच्याकडे सिस्टीम नाहीये, आमच्याकडे जनतेचा विश्वास आहे, त्या विश्वासावरच आम्ही निवडणूक लढवतोय.
काम केले असेल तर पैसे वाटायची गरज पडली असेल तुम्हाला काय वाटतं? पैशाचा महापूर आला म्हणून तुमच्या वार्डात.
हे बघा, ज्या ज्या लोकांना ऐंशी टक्के लोकांना आम्ही मागे भेटलो भेटलो त्यांची मुलाखत घेतली, त्यांच्याशी हितसंवाद केला, तेव्हा लक्षात आलं की त्या लोकांकडे मागच्या पंधरा वर्षात कोणी गेलेलंच नाही. या दोन तीन डेव्हलप कॉलन्या सोडल्या तर तिकडे कोणी फिरकलंच नाही. त्यांनी रोष आमच्यावर व्यक्त केला, तुम्ही इतके वर्ष कुठं होते? आम्हाला त्यांना समजून सांगण्यामध्येच वेळ गेला की बाबा आम्ही नवीन कोऱ्या पाट्या आहोत, मागच्या पंधरा वर्षात जे नगरसेवक होते ते तुमच्याकडे का आले नाही, तुम्ही त्यांना विचारा. आम्हाला माहीतच नाही म्हणे, आमच्याकडे कोणी पोहोचलेलंच नाहीये. आता त्यांनी निवडणूक ती मागच्या तीन टर्म मध्ये कशी जिंकली हे त्यांनाच माहिती आहे.
बरं, तुम्ही डॉक्टर आहात, अं, शहरात अशी चर्चा आहे की डॉक्टर लोक उभे का राहिले म्हणून?
भगवद्गीतेत लिहिले काय डॉक्टर लोक निवडणुकीत उभे राहू शकत नाहीत म्हणून? चोवीस तास काम करायचा स्टॅमिना आहे आमचा. डॉक्टर लोक चोवीस तास काम करू शकतात हे अख्ख्या परभणीकरांना माहिती आहे. चोवीस तास दवाखाना उघडा असतो, रात्री दोन वाजता, तीन वाजता, चार वाजता उठायची तयारी आहे. रात्री पेशंटची फीस घेतलेली नाही उठल्यानंतर मी बऱ्याच पेशंटची फ्रीमध्ये तपासलंय. चोवीस तास अवेलेबल आहोत ना. बाराच्या नंतर दाखवा ना कुठला नगरसेवक तुमचा फोन उचलतो, कोणाचा दरवाजा चालू असतो, कोण तुम्हाला दरवाजामध्ये घेतो. काही लोकांच्या तर बंगल्याला डॉबरमॅन बांधलेले आहेत, चार लोकांना पार करून तुम्हाला तिकडे जावं लागतं. गाडीचा ग्लास खाली होत नाही तुम्हाला राम राम घालायला. आम्ही तर वाकूनच आहोत की.
मग येणाऱ्या निवडणुकीत गुलाल आपला असणार का?
हे बघा, ही जनतेची निवडणूक आहे, ही नात्यागोत्याची निवडणूक नाही, ही साट्या लोट्याची निवडणूक आहे. यावेळेला पहिल्यांदा
असं ऐकलं दबाव चालू आहे म्हणे, धमकी आल्यात म्हणे तुमच्या वार्डात.
आल्यात काही लोकांना बोलतायत, दबाव टाकायचा प्रयत्न करतायत, पण आम्ही पण खंबीर आहोत साहेब. आम्ही पण इथं वीस वर्षापासून राहिलेलो आहेत, आमचे नेटवर्क आहे, आम्हालाही माहीत आहे. निवडणूक या गोष्टी चालत राहतात, आम्ही त्याला पॉझिटिव्हली घेणार. निवडणुकीपुरते या गोष्टी चालतील, नंतर नाते गोते सगळे व्यवस्थित राहतील, सगळ्याशी रिलेशन व्यवस्थित राहतील, या गोष्टी घडत असतात.
आतल्या कारण उत्तर भेटेल का?
आरेला कार्य उत्तर डॉक्टर लोक करत नसतात. आमचा हे व्यवस्थित आहे, आम्हाला गुडघ्यात बघायची गरज नाही, आमचं डोकं व्यवस्थित आहे, आमचं डोकं ठिकाण्यावर आहे. आरेला कार्य उत्तर द्यायची गरज नाही. पालकमंत्री आहेत, बोर्डीकर साहेब आहेत, आमच्या पाठीशी बावनकुळे साहेब आहेत, सुरेश वरपुडकर साहेब आहेत, चीफ मिनिस्टर. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, आमच्या मागे लाडक्या बहिणी आहेत. लाडक्या बहिणीला कळून चुकलंय ना आतापर्यंत पंधरा वर्षात कोण त्यांच्याकडे गेले ते, आता त्यांना माहिती आहे काय करायचं आणि काय नाही ते.
प्रभाग क्रमांक दहाच्या सुज्ञ मतदाराला तुम्ही असं काय आवाहन करता की मतदारांनी तुम्हाला बघून मतदान करावे येणाऱ्या पंधरा तारखेला?
हे बघा, Parbhani प्रभाग दहा मधल्या परभणीकरांना माझं जाहीर आव्हान आहे की मागचं काय घडलं विसरून जा, मागची डेव्हलपमेंट का नाही झाली हे विसरून जा, आम्ही नवीन नवीन उमेदवार आहोत हे विसरून जा, आमची नावंही विसरून जा. आमची नावं तुम्हाला पुढच्या पाच वर्षामध्ये काम करून लक्षात राहतील, चेहरे लक्षात राहतील. मला फक्त एवढं आव्हान करायचं आहे की विकासाच्या मुद्द्यावर, प्रभागाच्या विकासाच्या मुद्द्यावर तुम्ही मतदान करा. मतदान पण नका करू, मताचं कर्ज द्या. आम्हाला कर्ज द्या, पाच वर्ष फेडू आम्ही, शंभर टक्के फेडू, सगळ्याच्या मदतीने फेडू, हे तुम्हाला मी आश्वासन देतो.